कमलताई सकाळी लवकर उठून त्यांच्या मोठ्या सुनेला मीनाला म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझ्या सासऱ्यांची तब्येत बिघडल्यासारखी वाटत आहे. ते कालपासून खूप खोकत आहे. खोकला जास्त आल्यामुळे त्यातच त्यांना खूप तापसुद्धा आला आहे. त्यांच्यासाठी आलं घालून एक कप चहा किंवा गरम पाणी पाहिजे होतं, तेवढं घेऊन येतेस का? म्हणजे त्यांना गरम पाणी चहा पिऊन आराम मिळेल. त्यावर मीना कोमलताईंना म्हणाली, आई, सकाळी झाले का तुमचे सुरू ऑर्डर सोडायला? आम्हाला दुसरे काही कामच नाही का? सध्या तुमचे हातपाय चांगले आहेत, तुम्ही तुमचे थोडे हातपाय हलवा म्हणजे तुमची तब्येत पण ठीक राहील. असे म्हणत मोठी सून मीना स्वतःच्या खोलीत निघून गेली. आज कमलताईंना सुद्धा त्यांच्या तब्येत बिघडल्यासारखी वाटत होती, कारण त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची सेवा करत होत्या. त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची म्हणजे संपतरावांची देखरेख करत होत्या. त्यामुळे त्या व्यवस्थित झोपू पण शकल्या नव्हत्या. त्यांना आधीपासूनच मणक्याचा खूप त्रास होत होता ना त्यांना, त्यामुळे वाकून किंवा जास्त वेळ उभे राहून काम जमत नव्हते. त्यामुळे त्या छोट्या सुनेकडे लताकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, सुनबाई, जर तू काही काम करत नसलीस तर तुझ्या सासऱ्यांसाठी एक कप चहा किंवा गरम पाणी करून देतेस का गं? ते खोकल्यामुळे खूपच त्रासले आहेत. त्यावर त्यांची छोटी सूनसुद्धा स्वतःच्या कपाळावर आट्या घालत म्हणाली, आई, अशी छोटी छोटी कामंसुद्धा तुम्ही आम्हाला करायला सांगता का? ही कामं तुम्हीसुद्धा करू शकता ना? आणि अशी कामं न करायला काय तुम्ही एवढ्या म्हाताऱ्या झाल्या नाहीत? दोन्ही सुनांचे हे उत्तर ऐकून कमलताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या गुपचूपपणे स्वयंपाकघरात गेल्या आणि संपतरावांसाठी एक कप चहा बनवून त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या. मीना आणि लता कमलताईंकडे वाकड्या नजरेने पाहत होत्या. आपली सासू काय करत आहे याकडे त्यांची बारीक नजर होती आणि लांबूनच एका कोपऱ्यातून त्या बघत होत्या. या दोन्ही म्हाताऱ्यांकडून आपल्याला कधी सुटका मिळेल कुणास ठाऊक, असे बोलत पण होत्या. हे दोघेही असे आदेश देतात जणू या घरात आपण मोलकरीण आहोत. हो ताई, अगदी तुम्ही बरोबर बोललात. जर या म्हाताऱ्याला पेन्शन मिळाली नसती तर या दोघांना आपण कधीच वृद्धाश्रमात पाठवलं असतं. ह्या म्हाताऱ्याची पेन्शन मिळते म्हणून तर आपण त्याचं एवढं पुढं पुढं करतो, नाहीतर काही केलं नसतं. त्याच तोऱ्या ते दोघेही आपल्या ऑर्डरी सोडतात, असं त्यांच्या दोन्ही सुना आपापसात बोलत होत्या. दोन्ही सुनांना त्यांचे सासू सासरे अजिबात पसंत नव्हते. दोन्ही मुलंसुद्धा त्यांच्या बायकांच्या सर्व गोष्टी ऐकत होते. जेव्हाही त्या दोघांना पैशांची गरज असायची तेव्हा ते त्यांच्या वडिलांच्या अवतीभोवती फिरायचे, नाहीतर इतर वेळेस डोकूनसुद्धा पाहत नसायचे. त्यांना त्यांच्या आईवडिलांकडे बोलण्या एवढासुद्धा वेळ नव्हता. वडिलांकडून पैसे घेतले की परत कधी त्यांच्या वडिलांकडे बसून त्यांच्या तब्येतीची सुद्धा विचारपूस कधी करायला आले नाही. त्यांच्याकडे तेवढा वेळ पण मिळायचा नाही.
दुपारचे 1 वाजले होते. संपतराव त्यांच्या बायकोला म्हणाले, अगं कमल, मला तर तू खूप भूक लागली आहे. जेवण तयार असेल तर माझ्यासाठी ताट वाढून घेऊन येतेस का? काल माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी व्यवस्थित जेवलो नव्हतो. ठीक आहे, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. कमलताई स्वयंपाकघरात येऊन पाहू लागल्या तेव्हा सर्व जेवण संपले होते. त्यांची दोन्ही मुलं पण घरी येऊन जेवण करून गेली होती, पण या गोष्टीची त्यांना काहीच कल्पना पण नव्हती. त्यांच्या दोन्ही सुनांनी जेवण करून घेतलं होतं आणि स्वयंपाकघरात जेवढे जेवण उरलं होतं ते फक्त एका माणसापुरतंच होतं. तितक्याशा जेवणात दोघेजण कसे काय जेवू शकतात बरं? मग कमलताईंना वाटले की आपण आपल्या नवऱ्याला म्हणजे संपतरावांना जेवण वाढावे. मग कमलताई म्हणाल्या, मी लगेचच तुमच्यासाठी जेवण वाढायला घेते. संपतरावांना जेवण देऊन त्या आल्या आणि त्यांच्या जेवणानंतर कमलताई आदल्या दिवशीच्या ठेवलेल्या 2 शिळ्या चपात्यांवर गूळ पसरवला आणि त्या पाण्यासोबत खाल्ल्या. त्या खूप कडक होत्या. काही वेळाने कमलताई जेव्हा संपतरावांच्या खोलीत गेल्या तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्ही अगदी आरामात झोपून घ्या. जर संध्याकाळपर्यंत तुमच्या तब्येतीत सुधारणा झाली नाही तर मी मुलांना सांगून तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाईल. बाजूला एक चटई घातली आणि स्वतःही चटईवर पडून विचार करू लागल्या की आम्ही आमच्या मुलांना आणि सुनांना इतके प्रेम आणि आपुलकी दिली, तर मग आम्ही यांना काय असे देण्यात कमी पडलो की ज्यामुळे आज आम्हाला आपल्याच घरात पोटभर जेवणासाठी हात पसरावे लागतात. आमच्याकडे सर्व काही असताना सुद्धा एका भाकरीच्या तुकड्यासाठी तळमळत आहोत आम्ही. आमच्या सुना जणू आमची सत्व परीक्षाच घेत आहेत. या मुलांसाठी आम्ही आमचं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. आम्ही तर आमच्या मौज मजेकडे कधी लक्ष दिलं नाही. आम्ही फक्त विचार केला की आमच्या मुलांचे शिक्षण व्यवस्थित झाले पाहिजे. आम्ही त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं. आमच्या मुलांच्या शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं. तसं तर त्यांच्या आवश्यकतेच्या आणि त्यांच्या सर्व इच्छा आम्ही पूर्ण केल्या. आम्ही स्वतःबद्दल कधीच विचार केला नव्हता. आम्ही फक्त दिवस रात्र कष्ट करत राहिलो, परंतु ज्या मुलांसाठी आम्ही सर्व काही केलं ती मुलं आमच्याशी काही देणं घेणं नाही अशी वागतात. त्यांना फक्त आमच्या पैशाशी मतलब आहे. त्यांना आमच्या सुखदुःखाचं काहीही देणं घेणं नाही. संपतराव एका सरकारी शाळेत शिक्षक होते आणि कमलताई एक कुशल गृहिणी होत्या. त्या स्वयंपाक मी एक उत्तम पद्धतीने बनवत होत्या. त्यावेळी त्यांचा पगार एवढा चांगला नव्हता, पण त्यांनी त्यांच्या सेवेत कधीच मागे पडले नाही आणि तसं त्यांच्या औषधांचा खर्चसुद्धा अगदी स्वतःचा स्वतःच ते भागवत होते. ते त्यांच्या मुलांच्या खाण्यापिण्यासाठी आणि शिक्षणासाठी कधीही कसलीही कमतरता पडू दिली नाही. हळूहळू संपतरावांनी पैसे जमा करून 4 खोल्या असलेल्या एक 2 BHK घर घेतलं आणि आपल्या मुलांना खूप चांगले शिक्षण दिले. देवाच्या कृपेने त्यांच्या दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या पण मिळाल्या.
पुढे दोन्ही मुलांची लग्नही झाली आणि दोन्ही सुना ही घरात आल्या. कमलताईंनी त्यांच्या दोन्ही सुनांना आपल्या मुलीपेक्षा जास्त प्रेम दिलं आणि त्यांना कधीही कोणतीही कमतरता भासू दिली नाही. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची बंधने लाभली नाही. त्यांना पूर्णपणे स्वतंत्रता दिली. दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना जेव्हा वाटेल तेव्हा ते कुठेही जाण्यास स्वतंत्र होते. स्वयंपाकघरातसुद्धा कमलताई त्यांच्या दोन्ही सुनांना खूप मदत करायच्या. पण काही दिवसांपासून त्यांना मणकेदुखीचा त्रास झाल्यामुळे त्या स्वयंपाकघरात जात नव्हत्या, ज्यामुळे त्यांची तब्येत वारंवार बिघडायची. त्यामुळेच त्या त्यांच्या सुनांना स्वयंपाकघरात मदत करू शकत नव्हत्या. संपतराव खूप समजूतदार व्यक्ती होते. ते त्यांच्या पेन्शनचे दोन भाग करायचे, जेणेकरून त्यांच्या सुना आणि मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे भांडणे होऊ नये, कोणतीही दरार निर्माण होऊ नये. दर महिन्याला अर्धा हिस्सा धाकट्या सुनेला आणि अर्धा हिस्सा मोठ्या सुनेला द्यायचे. पेन्शन मिळायच्या 2 दिवस आधी आणि 2 दिवस नंतर त्यांच्या सुना त्यांची खूप काळजी घ्यायची, त्यांचे खूप पुढे पुढे करायचे. कमलताईंसोबत सुद्धा अगदी व्यवस्थित वागायचे. पण जशी पेन्शनची रक्कम सुनांच्या हातात मिळायची तेव्हा ते त्यांचे गुण दाखवायला सुरुवात करायच्या. त्या इतक्या वाईट व्यवहार करायच्या की त्या सासू सासऱ्यांना किंमत देत नव्हत्या. त्यांची सेवा करायला त्या दोघीही अजिबात तयार नव्हत्या. तसेच त्यांची मुलंही काही कमी नव्हती. त्यांना त्यांच्या आईवडिलांसाठी खर्च करणे बोजा वाटायचा. दोन्ही मुले त्यांच्या वडिलांची पेन्शन त्यांच्याकडे ठेवायचे. तेवढ्यात संपतराव त्यांच्या पत्नीला आवाज देत म्हणाले, अगं कमल, माझा फोन वाजत आहे, तो फोन उचल आणि कोणाचा फोन आला आहे गं ते सांग मला. आपल्या नवऱ्याचा आवाज ऐकताच कमलबाई त्यांच्या भूतकाळाच्या विचारातून बाहेर आल्या. त्यांनी पाहिलं की संपतरावांच्या मित्राचा फोन आला होता. त्यांनी मोबाईल घेतला आणि संपतरावांच्या हातात दिला. काही वेळ बोलल्यानंतर संपतराव अगदी आनंदाने कमलबाईंना म्हणाले, अगं कमल, आज माझा एक मित्र, त्याची बायको आणि मुलं इथे आपल्या शहरात त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी आले आहेत. ते सर्वजण उद्या आपल्याकडे भेटायला येतील. तू आपल्या सुनांना सांगून त्यांच्या जेवणासाठी काहीतरी चांगला बेत करायला सांग. संपतरावांना आनंदात पाहून कमलबाईंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू झळकलं. त्यांना पण खूप आनंद झाला, कारण बरेच दिवसानंतर त्यांनी त्यांच्या नवऱ्याला इतकं आनंदात पाहिलं की चला, पूनममुळे तरी माझ्या नवऱ्याला अगदी चांगलं वाटत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलबाई स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी पाहिलं की त्यांच्या दोन्ही सुना किचनमध्ये काम करत होत्या. त्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, आज जेवणामध्ये 2 प्रकारच्या भाज्या, पुरी, रायता आणि खीर बनवायची आहे बरं का. आज तुझ्या सासऱ्यांचा मित्र त्यांच्या बायकोसोबत मुलांसोबत येणार आहे, आपल्या घरी भेट द्यायला येणार आहे. त्यामुळे आपण त्यांना जेवण करूनच पाठवूया.
हे ऐकून दोन्ही सुना उकळत्या पाण्यासारख्या गरम झाल्या आणि मोठी सून म्हणजे मीना कमलबाईंना अतिशय रागाने म्हणाली, कोणत्याही मित्राला घरी बोलवायची काय गरज आहे बरं? ही काही पद्धत आहे का? बाबांचा जर एखादा मित्र घरी येणारच असेल तर ते स्वतः बाहेर जाऊन त्यांना का भेटून येत नाहीत? घरी बोलावण्याची काही गरज आहे का? ही काही धर्मशाळा उघडली नाही तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा कोणीही घरात येईल आणि खाऊन जाईल. तसंच तुम्ही इथे आम्हाला मदत करण्यासाठी कोणतीही मोलकरीण ठेवलेली नाही. तेव्हा धाकटी सून लतासुद्धा वाकडं तोंड करत म्हणाली, तुम्हा लोकांना घरातील सर्व खर्च वाढवण्याशिवाय दुसरं काही कामच नाही का? घरी बसून खर्च किती वाढत आहे याचा तुम्हाला काही अंदाज आहे का? आणि तसंही तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण कराव्या, खायला घालतो तेच बघा. कमलताईंची दोन्ही मुलं त्यांच्या बायकांचे म्हणणे ऐकत गपचूपपणे बाजूला उभे होते, पण ते सुद्धा स्वतःच्या बायकांची सहमती दर्शवत होते आणि म्हणाले की आई, ह्या दोघीही बरोबर बोलत आहेत. तसेही घरात खूप पैसा खर्च होतो आणि वरून बाबासुद्धा नको नको त्या लोकांना इथे उगाचच बोलावत असतात. आता त्यांना काही कामधाम नाही, दिवसभर नुसतं बेडवर पडूनच असतात. कमलताईंना मुलाच्या आणि सुनेच्या अशा गोष्टी ऐकून जणू त्यांच्या हृदयाला चीर पडत होती. त्या क्षणी त्या काहीच बोलल्या नाहीत आणि ओल्या पापण्या घेऊन शांतपणे आपल्या खोलीत निघून गेल्या. एके दिवशी संपतराव कमलबाईंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट म्हणून एक साडी विकत घेतली. हे पाहून दोन्ही सुना कमलबाईवर रागवू लागल्या. आई, या वयात बाबांना इतके पैसे खर्च करण्याची काही गरज नाही. एवढी महागाची साडी कशासाठी घेऊन आलेत? तसेच इतकी महागडी साडी घेण्याची काही गरजच नव्हती ना. घरात तुम्ही इतकी मोठी मोठी मुलं आणि सुना आहेत, तरीही त्यांना म्हातारपणात बायकोचे वाढदिवस साजरा करण्याची पडली आहे. सुनेचे असे दुर्लज्जपणे शब्द ऐकून कमलबाई गप्पच राहिल्या. नंतर दुपारी संपतराव म्हणाले, कमलबाई, तुला आज रात्रीच्या जेवणासाठी भरलेल्या वांग्यांचा रस्सा भाजी बनवायला सांग. तुला ती भाजी आवडते ना? आणि आज तसाही तुझा वाढदिवस आहे. आपल्या सुनांना तुझ्यासाठी चविष्ट आणि झणझणीत अशी भरलेली वांगी बनवायला सांग. पण संपतरावांना हे माहीत नव्हते की स्वयंपाकघरात असून फक्त त्यांच्याच मनाचं करतात. माझं मात्र तिथे काही चालत नाही. आणि ही गोष्ट त्यांनी संपतरावांना कधीच सांगितली नव्हती, कारण त्यांच्या खाण्यापिण्यात त्यांनी कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता केली नव्हती. सुनांनी ठेवलेलं जेवण कमलबाई स्वतः न खाता संपतरावांना पुरेपूर द्यायच्या. त्यामुळे त्यांना असं वाटायचं की घरात सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. आपल्या सुनेला भरलेली भरलेली वांगी बनवायला सांगितल्यावर सून रागाने म्हणाली, अहो तुम्ही तर काही कामाच्या नाही आणि वरून नुसत्या उपमा सोडत असता. कामाच्या नावाखाली तुम्ही नेहमी आजारी पडतात आणि त्यावेळेस तुमच्या जिभेवर नुसते हुशारीचे शब्द येतात. अहो या वयात किमान जिभेवर थोडं नियंत्रण ठेवलं पाहिजे, नाहीतर खाऊन खाऊन आजारी पडाल. मग तुम्ही दोघेही अंथरुणाला खिळून जाल आणि नंतर सर्व काही आम्हाला काढावे लागेल, तुमची सेवा पण करावी लागेल. कमलबाईंना खूप राग येत होता, पण तरीही त्यांनी सर्व काही अगदी गपचूपपणे सहन केलं. या घरात राहणं आता त्यांना कठीण वाटू लागलं होतं. सून आणि मुलांची वृत्ती दिवसेंदिवस खराब होत चालली होती. कमलबाईंनी आयुष्यभर त्यांच्या मुलांचे खूप लाड आणि प्रेम केलं, पण आज तीच मुले त्यांना चुकीचं ठरवत होते. त्याचा विचार करू लागले की आम्ही मुलांचं आणि सुनांचं कमावलेलं खात नाही. माझ्या नवऱ्याची महिन्याला पेन्शन येते आणि दोन्ही सुनांच्या हातात अर्धी अर्धी पेन्शन देतो, तरीही त्या माझ्यासोबत उद्धटपणे का वागतात बरं? जेवताना नेहमी रोखठोक करतात. अशा जीवनाचा काय उपयोग? तुमचं वय कितीही असलं तरी तुमचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न तर करावेच लागतील ना. आता मला हे सर्व काही सहन होत नाही. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता सुनांना धडा शिकवणे खूप गरजेचे आहे. त्यांचं असं वागणं आता डोक्यावरून चाललं आहे, कारण आजपर्यंत फक्त सुनाच आम्हाला ऐकवत होत्या, आता तर मुलेही तसेच वागू लागले आहेत. असा विचार करत कमलबाई झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या सुना आणि मुलांबद्दल सर्व काही घडलेल्या गोष्टी आपल्या पतीला सांगितल्या, म्हणजे संपतरावांना सांगितल्या. संपतराव त्यांच्या सुनांना याबद्दल बोलायला जात होते तेव्हा कमलबाईंनी त्यांना थांबवले. त्या म्हणाल्या, राहू द्या, सुना आणि मुलांना आपल्यावर नाही तर आपल्या पैशावर प्रेम आहे, त्यामुळे त्यांना समजावणे व्यर्थ आहे. आता आपण आपल्या इच्छेनुसार बघू. कमलबाईंनी संपतरावांचा सल्ला घेतला. आज महिन्याची 1 तारीख होती. दोन्ही सुना त्यांच्या पेन्शनची आतुरतेने वाट पाहत होते. सासऱ्याची सेवा करण्यात मग्न होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या आवडीनुसार खाण्यापिण्याची व्यवस्था करत होते. म्हणजेच संपतराव लवकरात लवकर पेन्शन आणून ती रक्कम त्यांच्या हातात देतील यासाठी त्या दोघीही सर्व तयारी करण्यात मग्न होत्या. आपण संध्याकाळी जेव्हा पेन्शन घरात आणली तेव्हा काय झालं माहीत आहे का? संपतरावांनी ते पेन्शन आपल्या सुनांना न देता पत्नी कमलबाईंच्या हातात दिली आणि म्हणाले, आजपासून आपलं स्वयंपाकघर तू सांभाळ. त्यावर कमलबाई म्हणाल्या, हो तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, आता मी माझे स्वयंपाकघर स्वतः चालवेल. असं म्हणून त्या स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाऊ लागल्या.
तितक्यातच त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याजवळ गेल्या. मोठी सून म्हणाली, अहो आई, तुम्हाला चहा बनवायची काही गरज नाही, ते घ्या, मी चहा बाबांसाठी बनवून आणला आहे. चहा पिऊन झाल्यानंतर संपतराव म्हणाले, आज मला गाजराचा हलवा खाण्याचे मन होत आहे. त्यावर अगदी मधुर शब्दाने लहान सून लता म्हणाली, बाबा, मी तुमच्यासाठी हलवा बनवते, तोही भरपूर काजू बदाम आणि तूप घालून. पण मनातल्या मनात ती बडबड करू लागली होती की एकदा माझ्या हातात पेन्शनचे पैसे येऊ द्यात तर मग तुम्हाला मी बरोबर दाखवते गाजराच्या हलव्याचा काय स्वाद असतो तो. ते सर्वांचे जेवण उरकल्यानंतर दोन्ही सुना त्यांच्या सासऱ्यांना खुणवू लागल्या की घरातील राशन संपलं आहे, हे आम्हाला भरावे लागेल. घरातील राशन, भाजीपाला, फळं असे अनेक खर्चांच्या बाबी आहे. तुमची पेन्शन आली असेल तर आम्हा दोघांना पेन्शनचे पैसे द्या. संपतराव काही बोलण्याच्या आधीच कमलबाई त्यांच्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, तुझ्या सासऱ्यांनी अजून पेन्शन काढलेली नाही आणि ते आणल्यावर तुम्हा लोकांना देऊ एवढी घाई कशाला करताय? थोडा वेळ वाट तर पहा. आणि हो, आज संध्याकाळी माझ्या दोन मैत्रिणी आपल्या घरी येणार आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करा. दोन्ही सुनांनी नाक मुरडत जेवणाच्या तयारीला सुरुवात केली. पण जेवण बनवताना त्या दोन्हीही वारंवार पाय आपटत होत्या आणि रागाने भांड्यांचा आवाज करत होत्या आणि म्हणत होत्या की एकदा पेन्शन आमच्या हातात आली तर या म्हातारीला चांगलाच धडा शिकवू. दुसऱ्या दिवशीसुद्धा कमलबाईंनी पेन्शनची रक्कम त्यांना दिली नाही. तेव्हा त्या दोघीही खूप काळजीत पडल्या. संपतराव बाहेर हॉलमध्ये बसून जेवत होते. दोन्ही सुना त्यांच्याजवळ येऊन उभ्या राहिल्या आणि एका स्वरात म्हणाल्या, बाबा, जर तुम्हाला मिळालेली पेन्शनची रक्कम आम्हाला दिली नाही तर उद्यापासून तुम्हाला जेवण मिळणार नाही. तुम्हाला चांगलं चांगलं जेवण बनवून द्यायचे इतपत आमच्याकडे पैसे नाही आणि घरातील राशन पण संपले आहे. जर तुम्हाला या घरात दोन वेळचे पोट भरून जेवण करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम आम्हा दोघींना द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला जेवण मिळेल. संपतराव आणि कमलबाई त्यांच्या दोन्ही मुलांकडे पाहू लागले. दोन्ही मुलांनीसुद्धा त्यांच्या बायकांच्या बोलण्याला सहमती दर्शवली. आज कमलबाईंना खूप राग आला होता, कारण आता त्यांना हे सर्व सहन होण्याच्या पलीकडे गेलं होतं. त्या म्हणाल्या, मुलींनो, तुम्ही तसंही आम्हाला कुठे पोट भरून जेवायला देता गं? प्रत्येक वेळेस तर जेवणाआधी आम्ही भुकेने व्याकुळ होतो. तसं तुम्ही आम्हा दोघांना एक एक भाकरी देता. तुम्हाला काय वाटते, जर तुम्ही जेवण दिलं नाही तर आम्ही उपाशी मरून जाऊ का? हा तुमचा गैरसमज आहे. आत्तापर्यंत आम्ही खूप सहन केलं, पण आता नाही, यापुढे कधीच करणार नाही. तुम्ही दोघीही कान उघडे ठेवून नीट ऐका.
तुम्हा दोघांपैकी कोणालाही पेन्शनचे पैसे मिळणार नाही. आम्ही स्वतःच्या पेन्शनच्या पैशाने आमचा खर्च भागवू शकतो. या स्वयंपाकघरात जेवढ्या वस्तू असतील त्या प्रत्येक वस्तू आमच्या स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने आणलेल्या आहेत. मी एक मुलगी ठेवली आहे जी आमच्यासाठी जेवण बनवेल. आता मी तुम्हा दोघांना पेन्शनमधील एक रुपयाही देणार नाही. तुम्ही तुमची चूल मांडा किंवा मरा याची मला काही पर्वा नाही. पण उद्यापासून या स्वयंपाकघरात आमच्याशिवाय दुसरं कोणीही पाऊल ठेवणार नाही. आता जे काही राशन स्वयंपाकघरात आहे ते घ्या आणि खात बसा. संपतराव म्हणाले, आता तुम्हाला स्वीट आणि डाळीची खरी किंमत कळेल. आणि हो, अजून एक गोष्ट, आता तुम्हा लोकांकडून स्वयंपाकघराचा ताबा काढून घेतला आहे. यापुढे जरा जास्त नाटक केलं तर या घरातून तुम्हाला तुमचं अंथरूण गुंडाळून बाहेर जावे लागेल, लक्षात ठेवा. कारण आता या घराचे मालक तुम्ही नसून आम्ही दोघे नवरा बायको आहोत. कमलबाई आणि संपतराव हात पकडून स्वतःच्या खोलीत निघून गेले. सासूच्या अशा गोष्टी ऐकून दोन्ही सुनांची तोंड उघडीच राहिली. कमलबाईंनी जे काही केलं ते अगदी योग्य केलं. त्यावर त्यांना आज खूप अभिमान वाटत होता. त्यांनी जो काही निर्णय घेतला होता तो निर्णय त्यांनी खूप पूर्वी घ्यायला हवा होता. परंतु मुलांच्यात असे बदल होतील असे कोणत्या आईवडिलांना वाटते? पण अजूनही जास्त उशीर झाला नव्हता. पैशांच्या लोभापायी किती अशा कुटुंबात आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे हाल होतात. परंतु आता या समाजात हुशार राहणे खूप महत्त्वाचे आहे. सर्व सुना अशा नसतात. तर मित्रांनो, तुम्हाला कमलबाईंचा निर्णय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.